नमस्कार मंडळी, मी Satarwala Adya स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघूया व्हिडिओमध्ये.
आयुष्याचा प्रवास आज गोलीगत सुसाट सुटला. फक्त सूरजच नाही तर आज अख्खा महाराष्ट्र जिंकला. एक वेळ झिडकारलं या दुनियेनं, आज तीच मला डोक्यावर घेते. लहानपणीच आईबा गमावला, आज त्यांची पहिली आठवण येते. देवळात बसून तिथलाच प्रसाद, अशी कित्येक दिवस रात्र गेली. टिकटॉक आणि व्हिडिओ मग या सूरजला खरी ओळख दिली. आयुष्याचा प्रवास आज गोलीगत सुसाट सुटला. फक्त सूरजच नाही तर ह्यो समदा महाराष्ट्र जिंकला. सुरुवातीला माझ्या व्हिडिओला हसणारे नंतर माझेच किंवा दिवाने झाले आणि खरं तर याचमुळे मग मला बिग बॉसचे बोलावणे आले. खरेपणानं खेळलो, जिद्दीनं लढलो, सोबत तुमच्या सर्वांची होती, म्हणूनच अंधारातल्या सूरजच्या हाती आज बिग बॉसची ट्रॉफी होती. आयुष्याचा प्रवास आज गोलीगत सुसाट सुटला. फक्त सूरजच नाही हो, अख्खा महाराष्ट्र जिंकला, अख्खा महाराष्ट्र जिंकला. राम राम मंडळी, तुमच्या सगळ्यांचा लाडका सुरज चव्हाण बोलतोय. सगळ्यात पहिल्यांदा आई मरी माता, ओम नमः शिवाय. आज माझं जे काय आयुष्य आहे ना, जे काही यश आहे ना, ते सगळं यश आई मरी माता आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षक वर्गांमुळे आहे. मी जसं म्हणायचो माझं फॅन माझं देव आहे ती, तसंच या देवाने आज मला सोन्याचा दिवस दाखवलं. मायबाप खूप वाईट दिवस बघितले ते सूरजनं, खूप वाईट दिवसातनं मी वर आलोय. बाकीच्यांचं लहानपण आणि माझं लहानपण यात जमीन आसमानचा फरक असायचा. अहो बाकीच्या पोरांना सगळ्यातलं सगळं भेटायचं आणि मला त्यातलं एक टक्के पण नसायचं. मी म्हणायचो आई आप्पांची परिस्थिती चांगली नाही, आपण त्यासनी कशाचा हट्ट नाही केला पाहिजे. शाळेत काय माझं जास्त मन लागलं नाही. त्यावेळेस बापाच्या अंगा खांद्यावर खेळायचं. ज्यावेळेस मुलाला आईची खरी माया मिळती त्यावेळेस आई वडिलांच्या प्रेमाला मुकलो. मायबाप जसं म्हणतात की आई वडील नाहीत तर सगळं जग रिकाम आहे, माझं पण अगदी समजत तसंच झालं. माझी शाळा सुटली आणि मग असंच गावात मिळेल ते काम करायचो, मिळेल ती चटणी भाकरी खायचो. माझ्या बहिणी आणि माझ्या आत्ती यांनी मला लहानाचं मोठं केलं. अहो कधी एक टाइमचा अन्न सुद्धा वेळेवर मिळालं नाही. गावात मरियायचं देवळ आहे, दिवसेंदिवस त्या देवळात बसून असायचो, मिळेल तो निवद नारळ खायचो. मायबाप त्या मरी आईनं मला तारलं, तिनं मला जगवलं. गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी होता. अहो फसवणाऱ्यांनी फसवलं आणि साथ देणाऱ्यांनी साथ दिली, म्हणून आज या सूरजनं या परिस्थितीला मात दिली. लोकांचं काय हो, कोण चांगलं म्हणायचं तर कोण वाईट म्हणायचं. अहो तुम्हाला खरं सांगतो, शब्दात सांगायला येणार नाही असल्या घाणघाण शिव्या आणि असल्या घाणघाण शब्दांनी हिनवलं या लोकांनी मला.
पण मनात एकच गोष्ट कायम पक्की ठेवली होती, आपला S Q R Q Z Q आणि बुक्की टिंगुल ह्योच आपला गोलीगत पॅटर्न आहे. हेच चार शब्द आहेत. या चार शब्दावरून लोकांनी मला हिनवलं होतं. आज हेच शब्द लाखो प्रेक्षकांच्या तोंडावर आहेत आणि हेच शब्द आज माझा वैयक्तिक ब्रँड झाले. ती मायबाप हे सगळं सांगितलं कारण हा सूरज बिग बॉस मध्ये गेला तरी लोकांच्या डोळ्यात खुपत होता. गावठी गावठी म्हणत ज्यांनी माझी निंदा केली ना, आज तोच गावठी सूरज तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे बिग बॉसचा विजेता ठरला. रसिक मायबाप हो, तुमचं हे प्रेम मी कधीच विसरू शकत नाही हो. जसं कायम तुम्ही माझ्यासोबत राहिलात तसं इथून पुढेही तुम्ही माझ्यासोबत उभं राहा. बिग बॉसच्या घरानं सगळं काय शिकवलं, कोण आपलं कोण परक, अहो कोण चांगलं तर कोण वाईट, ह्या सगळ्याची जाणीव करून दिली. महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा गावातल्या, एका छोट्याशा कुटुंबातल्या एका छोट्याशा सूरजला आज तुम्ही सगळ्या रसिक मायबापांनी या सगळ्या महाराष्ट्राच्या मनामनापर्यंत पोहोचवलं. तुमच्या या प्रेमाबद्दल माझ्याकडे शब्द नाहीत. अहो सतत बोलका असणारा सूरज आज या प्रेमासाठी मात्र निशब्द आहे. खरंच समद्यांचं मनापासून आभार मानतो. शेवटी एवढंच सांगेन, तुमच्या सगळ्यांच्या साथीनं आयुष्यातल्या या मैदानाची फक्त सुरुवात आहे. इथून पुढे लय गाजवायचं आहे अजून. फक्त तुमची साथ अशीच कायम असू द्या. आपलाच लाडका सुरज चव्हाण.